नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पाऊस पडायला देखील सुरुवात झालेली आहे व काही ठिकाणी चांगला पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी देखील केलेली आहे. मित्रांनो, आता आपल्या या पेरणी करत असताना सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हे एक मोठ्या प्रमाणावर पीक घेतले जाते व ते एक मुख्य खरीपचे आपले पीक आहे. तर मित्रांनो, आता या आपल्या सोयाबीनमध्ये आता मोझॅक सारखा रोग येतोय, त्याचबरोबर चक्री भोंगा, खोडमाशी यासारख्या कीटकांमुळे आपल्या सोयाबीनचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर अशा वेळेस आपल्याला आपल्या या पिकाचे संरक्षण करण्यासाठी बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. तर बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केली पाहिजे, ती बीज प्रक्रिया कोणत्या घटकांची करावी याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण बीज प्रक्रिया करत असताना आपण सोयाबीनमध्ये खोडमाशी, चक्री भोंगा यासाठी कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करतो. त्याचप्रमाणे जे बुरशीजन्य रोग आहेत त्यासाठी आपण बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करतो. पण त्याचबरोबर आता आपलं नत्र स्थिरीकरणासाठी आपण रायझोबियमसारख्या जैविक खतांची देखील बीज प्रक्रिया करत आहोत. तर मित्रांनो, आपले जे कीटक आहेत तर चक्री भोंगा, खोडमाशी यासाठी आपल्याला कुठल्या कीटकनाशकांची बीज प्रक्रिया करायची आहे, तर यासाठी आपल्याला थायोमिथोक्झाम, त्याचबरोबर इमिडाक्लोप्रिड या दोन्हीपैकी एका कीटकनाशकाची आपण बीज प्रक्रिया केली तरी देखील चालते. त्याचबरोबर आपण बुरशीजन्य रोगांसाठी बीज प्रक्रिया करत असताना कोणत्या घटकांची बीज प्रक्रिया केली पाहिजे, तर यामध्ये आपल्याला थायरम आहे, कार्बेंडाझिम आहे, मॅन्कोझेप आहे यासारख्या आपण बुरशीनाशकांची आपण बीज प्रक्रिया करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी आता नत्र स्थिरीकरणासाठी रायझोबियम जापोनिकम या जैविक खताची देखील बीज प्रक्रिया करत आहेत. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा की बीज प्रक्रिया करत असताना सर्वात आधी आपल्याला जे बुरशीनाशक आहेत याची बीज प्रक्रिया करायची आहे, त्यानंतर आपल्याला कीटकनाशकांची बीज प्रक्रिया करायची आहे व सर्वात शेवटी आपल्याला हे जे आपलं जैविक खतं वापरणार आहेत रायझोबियमसारखे, तर याची आपल्याला सर्वात शेवटी बीज प्रक्रिया करायची आहे. आणि मी जसं सांगितलं की कीटकनाशकांचा व बुरशीनाशकाचा आपण वापर करत असताना 2 ते 3 मिली किंवा 2 ते 3 ग्राम प्रति किलो बियाणे याप्रमाणे आपल्याला त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना किडी, रोग, जैविक खत या तिन्ही वेगवेगळ्या घटकांची बीज प्रक्रिया करणे काही कारणांमुळे शक्य होत नाही. तर त्यामुळे आता शेतकरी काय करतायत की कीटकनाशक व आपले जे बुरशीनाशक आहे हे दोन्ही एकाच जर प्रोडक्टमध्ये असतील तर अशा प्रोडक्टची शेतकरी आता बीज प्रक्रिया हे सोयाबीनला मोठ्या प्रमाणात करत आहेत. तर आपण पाहूयात की असे जे प्रोडक्ट आहेत, असे जे औषध आहेत ते कोणकोणते आपण वापरले पाहिजेत किंवा कोणकोणते चांगले औषध आहेत ज्याची आपण बीज प्रक्रिया आपल्या सोयाबीन या पिकासाठी केली पाहिजे. तर यामध्ये सिंजेंटाचं व्हायब्रन्स इंटिग्रल हे एक पहिलं प्रोडक्ट आहे. तर या सिंजेंटाच्या व्हायब्रन्समध्ये कीटकनाशक व बुरशीनाशक अशा दोन्ही पद्धतीचे घटक आहेत. हे एक चांगल्या पद्धतीचे एक आपल्याला औषध आहे म्हणायला हरकत नाही.
त्याचबरोबर PCT 410 हे एक औषध आहे, यामध्ये सुद्धा आपल्याला कीटकनाशक व बुरशीनाशक हे दोन्ही घटक आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्या सोयाबीनच्या बीज प्रक्रियेसाठी हे एक चांगला उत्तम पर्याय आहे. त्याच पद्धतीने Cascade म्हणून हे एक आपल्याला प्रोडक्ट आपल्याला पाहायला मिळते. तर या कॅस्केडमध्ये सुद्धा कीटकनाशक व बुरशीनाशक हे दोन्ही घटक आहेत, त्यामुळे आपण याचा देखील विचार करू शकतात. त्याचबरोबर वार्डन हे एक प्रोडक्ट आहे, तर या वार्डनमध्ये सुद्धा आपल्याला सोयाबीनच्या बीज प्रक्रियेसाठी आवश्यक असणारे कीटकनाशक व बुरशीनाशक हे दोन्ही घटक आहेत. तर यामुळे आपल्या सोयाबीन पिकाचे नक्कीच संरक्षण होते. मित्रांनो, हे जे मी आत्ता सांगितलेले तुम्हाला प्रोडक्ट आहेत, याची जर तुम्ही बीज प्रक्रिया करणार असाल तर तुम्ही किती प्रमाण वापरलं पाहिजे, तर साधारणतः 1 किलो बियाण्यासाठी हे 2 ते 3 ml हे आपल्याला औषध वापरायचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकरी बीज प्रक्रिया करू शकतात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी जैविक खताचा वापर करतात, म्हणजे रायझोबियम जापोनिकम सारख्या जैविक खतांचा नत्रस्थिरीकरणासाठी जे आपले सोयाबीनमध्ये वापरले जाते, अशा याचा वापर करत असताना त्याचा आपल्याला सर्वात शेवटी आपल्याला सोयाबीनला त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. जर शेतकऱ्यांनी बुरशीनाशक, कीटकनाशक व जे आपलं हे रायझोबियम आहे याचं जर एकत्रितरित्या जर त्यांनी बीज प्रक्रिया केली तर त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बीज प्रक्रिया करत असताना जे तुम्ही औषध घेतलं असेल तर त्यानेच फक्त बीज प्रक्रिया करा. काही वेळा काय होतं की आपण औषध पुरत नाही किंवा काही अशा गोष्टीमुळे आपण काय करतो की त्या बीज प्रक्रिया करत असताना काही प्रमाणात पाण्याचा वापर करतो, तर शेतकऱ्यांनी पाण्याचा वापर टाळावा. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.